श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. सर्व पितृ अमावस्या झाल्याच्या नंतर बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी शुभ मुहूर्त हा घटस्थापनेसाठी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी सुरू होईल, तर तो सकाळीच आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत हा शुभ काळ असणार आहे. तर अजून एक दुसरा अभिजित मुहूर्त आहे, तर तुम्ही सकाळी जर तुम्हाला नसेल पॉसिबल झालं तर तुम्ही सकाळी साधारण अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी हा अभिजित मुहूर्त चालू होईल, तर तो दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत हा काळ असणार आहे. तरी या दोन्ही वेळामध्ये तुम्ही घटस्थापना हे करू शकता. तर आज आपण घटस्थापनेविषयी बऱ्याच जणांना शंका असतात की जर अशौच किंवा सुतक आल्यास कसं करावे. तर ज्यांना घटस्थापनेपूर्वी अशौच आले असेल म्हणजेच सुतक पडले असेल तर त्यांनी अशौच संपल्यानंतर तिसऱ्या, पाचव्या किंवा अगदी सातव्या किंवा नवव्या दिवशीसुद्धा घटस्थापना केली तरी चालते. जर घटस्थापना झाल्याच्या नंतर सुतक आले असेल तर कुटुंबातील दुसऱ्या कुटुंबातील कुणाकडून किंवा एखाद्या ब्राह्मणाकडून उर्वरित दिवशी आरती, तेलवात करून घ्यावे व उस्तापन सुद्धा दुसऱ्यांकडूनच करून घ्यावे. घरातील त्या व्यक्तींनी कुणीही घटस्थापनेचा दिवाबत्तीही करू नये. जर कौटुंबिक काही अडचणी असल्यास, कुणी आजारी असल्यास किंवा ॲडमिट असल्यास, घट बसवणे शक्य झाले नसल्यास किमान निदान नऊ दिवस देवापुढे दिवा लावून देवीचा अखंड जप करावा. या नऊ दिवसात देवीचे स्तोत्र, आरत्या, पद किंवा सप्तशती पाठ करावे व या नऊ दिवसात नवचंडी हवन नक्की करावे. जर आपल्याला कोणी देवीचा विड्याचा पानाचा प्रसाद जर दिला तर तो आपण ग्रहण करावा का, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. परंतु वर्षभर उपवासामध्ये पानाचा विडा हा चालत नाही, परंतु नवरात्रीच्या उपवासात जो आपल्याला देवीचा प्रसाद म्हणून जर विडा जर भेटला तर त्याचं ग्रहण हे नक्की करावं, म्हणजेच तो विड्याचा पानाचा प्रसाद आपण खाऊ शकतो. नंदादीपातील वात कोणती असावी किंवा त्याला तेल कोणतं असावं किंवा मग त्याची वात ही किती लांब असावी, तर मूळ शब्द हा आनंददीप असा आहे, पण सध्या सर्वजण नंदादीप असाच उल्लेख करतात.
वात एकच असावी. वातीची लांबी साधारण शहाण्णव अंगुले असे त्याचे प्रमाण आहे. आपण स्वयंपाकाला वापरतो तेच तेल दिव्यासाठी वापरावे. रात्री दिवा विझला तरी उठल्याबरोबर तेल टाकून दिवा लावावा व नंतर इतर सर्व कामे करावीत. नंदादीप पडला तर शांती करून घ्यावी व तुपाचा दिवा पण या नवरात्रीमध्ये लावता येतो. आजारपणामुळे जर नऊ दिवस उपवास शक्य नाही झाला तर उपवासाचे उपोषण किंवा एकभुक्त यापैकी कोणताही प्रकार चालतो. म्हणजे एक वेळ जेवण करून सुद्धा उपवास करता येतो. प्रकृती अवस्था असेल किंवा वयोमानाने नवरात्राचे उपवास करणे रोज शक्य नसेल तर उठता बसता दोन दिवस उपवास करावा किंवा फक्त अष्टमीचा उपवास करावा किंवा नऊ दिवस धान्य फराळ खावे म्हणजे भाजके खावे. तसेच दरवर्षी ही देवी वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. जर देवी ही सोमवारी किंवा रविवारी आगमन होत असेल नवरात्रीचं तर याचा अर्थ असा होतो की देवीचे हत्तीवर आरूढ होऊन आगमन होणार आहे. शनिवार आणि मंगळवारी नवरात्राला सुरुवात होणार असेल तर देवीचे आगमन हे अश्वारूढ होते. गुरुवार किंवा शुक्रवार या दिवशी जर घटस्थापना असेल तर देवीचं आगमन हे डोली किंवा पालखीवरून होतं आणि अश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजेच घटस्थापना जर बुधवारी असेल तर देवीचे आगमन नौकारूढ होत असते असे पारायणात पुराणात सांगितले गेलेले आहे. तर त्यानुसार यावर्षी देवीचं आगमन हे सोमवारी होणार आहे, म्हणून यावर्षी देवी ही हत्तीवर आरूढ होणार आहे.
आजचा video तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.